नाशिकच्या इगतपुरी तालुक्यातील देवळाली डोंगर रांगेमध्ये बहुला नावाचा एक छोटासा दुर्ग आहे. त्याला अनन्यसाधारण महत्त्व असायला हवे होते, मात्र दुर्दैवाने आज मितीला बहुतांश लोकांना या दुर्गाबद्दल साधी माहितीही नाही. बहुला किल्ला सध्याच्या स्थितीला संरक्षक खात्याच्या ताब्यामध्ये असल्यामुळे त्याच्यावरती जायला बंदी आहे. अठराशे अठरा मध्ये इंग्रज कॅप्टन जॉन ब्रिग्स याने नाशिक परिसरातील सर्व किल्ले जिंकले. त्यानेच हा बहुला किल्ला देखील जिंकून घेतला आणि त्याची नासधूस केली. नाशिक गॅझेटरमधील उल्लेखाप्रमाणे नोंदीप्रमाणे ब्रिग्स लिहितो की या किल्ल्याची तटबंदी आजही थोड्याफार प्रमाणामध्ये शाबूत आहे. याची तटबंदी बघता हा किल्ला तोफमारा सहन करत काही दिवस शत्रूशी झुंजू शकतो. किल्ल्यावरती पाण्याची टाकी, काही उद्ध्वस्त वास्तूंचे चौथरे अवशेष, किल्ल्यावरती जाणारे कातळामध्ये कोरून काढलेल्या पायऱ्या, किल्ल्याचे प्रवेशद्वार, बुरुज सदृश्य भाग आजही आपल्याला बघायला मिळतो. किल्ल्याच्या पायऱ्यांच्या जवळच खालच्या बाजूला लेण्या आहेत. ह्या लेण्या प्राचीन असू शकतात. कदाचित पांडवलेणी ज्या काळामध्ये खोदल्या गेल्या त्याच काळातील ह्या लेण्या असू शकतात. मात्र यावरती संशोधन अभ्यास झालेला नाही. तसे असेल तर बहुला अत्यंत प्राचीन दुर्ग म्हणून उदयाला येईल. आजही नाशिक शहरामध्ये प्रवेश करताना सर्वात जवळचा दुर्ग कोणता असेल तर तो हा बहुला, आणि याच डोंगर रांगेमध्ये क्रमांक एकचा डोंगर असलेला नाशिकचा रायगड किल्ला. त्यामुळे कदाचित संरक्षक खात्याच्या ताब्यामध्ये नसता तर हा दुर्ग अत्यंत प्रसिद्ध असता. ज्या प्रकारे आज नाशिककरांसाठी रामशेज आहे त्याच प्रकारची प्रसिद्धी या बहुला दुर्गाला देखील मिळाली असती. मात्र एकोणावीसशे चौवेचाळीस मध्ये संरक्षक खात्याने बहुला किल्ला आणि त्याच्या आजूबाजूचा सर्व परिसर आपल्या ताब्यामध्ये घेतल्यामुळे आज या बहुला किल्ल्यावरती जायला बंदी आहे. मात्र रविवारच्या दिवशी तोफमारा बंद असल्यामुळे काही हौशी गिर्यारोहक आणि इतिहासप्रेमी या दुर्गावरती जातात. या बहुला किल्ल्याचा एक व्हिडिओ आपल्या Swarajyacha Itihas यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. Bahula Fort nashik असे सर्च करून तो तुम्ही बघू शकता. बहुला किल्ला ज्या देवळाली डोंगर रांगेमध्ये आहे त्याच डोंगर रांगेमध्ये रायगड नावाचा आणखीन एक टेहळणीचा किल्ला आहे. त्याबद्दल फारशी माहिती आजपर्यंत उपलब्ध होऊ शकली नाही. येणाऱ्या काळामध्ये त्या किल्ल्यावरती जाऊन तो किल्ला मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. बहुला किल्ल्याबद्दल आणखी माहिती हवी असेल तर खाली कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला बहुला किल्ल्याबद्दल काही माहिती असेल तर ती देखील खाली कमेंटमध्ये सांगा. आणि असेच ऐतिहासिक माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Swarajyacha Itihas यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.